वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षात 4 डिसेंबर आणि 5 डिसेंबर या 2 दिवशी ही विनायक चतुर्थी आलेली आहे. 4 डिसेंबरला दुपारी 1 वाजून 10 मिनिटांनी विनायक चतुर्थी चालू होत असून 5 डिसेंबरला रात्री 12 वाजून 49 मिनिटांनी समाप्त होत आहे. तर उदय तिथीनुसार विनायक चतुर्थी उपाय, विधी, व्रत हे 5 डिसेंबरला साजरी केले जाणार आहेत. आज मी तुम्हाला विनायक चतुर्थी दिवशी काही उपाय केले जातात आणि ते खूप फायदेशीर असतात, तर या त्या उपायाबद्दल सांगणार आहे. शुक्ल पक्षाच्या चतुर्थी या तिथीला विनायक चतुर्थी साजरी केली जाते आणि कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. आपले सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, विद्येचे देवता आहेत, सुखकर्ता आहेत. बाप्पाची जर आपल्यावर कृपा असेल, बाप्पा जर आपल्यावर प्रसन्न असतील तर आपल्याला कुठल्याच गोष्टीमध्ये अडचणी नाही येत. आणि जरी काही प्रॉब्लेम झाले, काही अडचणी आल्या, काही संकट आले तर त्यावर मात करण्याची शक्ती ही बाप्पा नेहमी आपल्याला देत असतो. आपल्या सर्वांनाच वाटत असते की आपल्या रोजच दिवस हा खूप सुखाचा जावा, आनंदी जावा. आणि असे जर आपल्याला वाटत असेल तर नक्की तुम्ही विनायक चतुर्थीच्या दिवशी काही उपाय जे मी सांगत आहे ते करायचे आहेत. मी तुम्हाला असं नाही म्हणत की मी जे सगळे उपाय सांगत आहे ते सगळेच तुम्हाला करायचे आहेत, पण मी जे उपाय सांगत आहे त्यातले जे जे तुम्हाला पॉसिबल असतील ते तुम्ही करू शकता इझिली, ते नक्की तुम्ही करा, तुम्हाला याचा खूप फायदा होईल. पहिले म्हणजे आपल्या घरात नेहमी आपल्याला शांतता ठेवायची आहे. हे बघा, जर घरात लहान मुले आहेत, जॉईंट फॅमिली आहे, मोठे कुटुंब आहे तर तिथे नेहमी गडबड गोंधळ हा असतोच, मुलांचा खेळांचा आवाज असतो. तर याचे शांतता मी तुम्हाला नाही म्हणत, हा गोंधळ तर चालणारच आहे आणि हा आनंदाचा गोंधळ असतो. घरात सगळे एकमेकांशी बोलत असतात, धमाल चाललेली असतो, हा गोंधळ ठीक आहे. पण आपल्या घरामध्ये नेहमी शांतता म्हणजे कटकटीरहित वातावरण पाहिजे. भांडणाचे वातावरण हे कधीही नको. आपल्या घरामध्ये कटकटीचे वातावरण, भांडणाचे वातावरण शक्यतो टाळले गेले पाहिजे. हे वातावरण आपल्या घरामध्ये कधीच नको. तर ही शांतता घरामध्ये टिकून राहिली पाहिजे. जर घरात कलह असतील तर त्या घरामध्ये शांतता कधीही नसते आणि अशा घरामध्ये लक्ष्मी माता जी आहे ती कधीही प्रवेश करत नाही आणि आपल्या घरात जी आहे ती शांतता टिकून नाही राहत. सगळे दुःखी असतात, जे पाहिजे आहे आपल्याला अपेक्षा आहे त्या पूर्ण होऊ शकत नाही. तर आपल्या घरामध्ये नेहमी शांतता टिकून राहण्यासाठी सगळ्यात पहिला उपाय म्हणजे तुम्हाला काय करायचे आहे, आपल्या जवळील कुठले पण एक गणपतीचे मंदिर असेल तर गणपतीच्या मंदिरात तुम्हाला विनायक चतुर्थीच्या दिवशी जायचे आहे.
आणि बाप्पाला एक पिवळ्या कलरचं झेंडूच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे आणि अर्पण केल्यानंतर त्यातले एक फूल घेऊन आपल्या घरी यायचे आहे आणि आल्या आपल्या घरचा जो मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजावर आपल्याला ते फूल ठेवायचे आहे. असे केल्याने काय होईल, तुमच्या घरात नेहमी शांती ही टिकून राहील, घरातील वातावरण हे क्लेशरहित राहील. तर असा हा एकदम छोटासा उपाय आपल्या घरांच्यासाठी, आपल्या घरातल्यांसाठी तुम्ही नक्कीच करू शकतात. नंबर 2, दुसरा उपाय आहे, आपल्या सगळ्यांनाच प्रेम जे हवे ते हवे हवेच असते, पण प्रेम हे घरातल्या मंडळीकडून मिळू दे किंवा भावा बहिणीचे प्रेम असू देत, आई वडिलांकडून जे प्रेम मिळते ते प्रेम असू देत किंवा पती पत्नीमधील प्रेम असू देत, तर प्रेम हे नेहमी आपल्याला मिळावे असे आपल्याला वाटत असते. तर असे जर आपल्याला वाटत असेल तर विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला 5 वेलची, 5 लवंग हे आपल्याला गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहेत. असे केल्याने काय होईल, नात्यामध्ये जे प्रेम आहे ते तसेच टिकून राहण्यामध्ये मदत होईल, त्यांच्यात वाढ होईल, किंबहुना ते कमी होणार नाही. तर हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. नंबर 3, तिसरा उपाय आहे, जर तुम्हाला वैवाहिक जीवनात काही प्रॉब्लेम्स असतील, काही पण अडचणी असतील, छोट्या मोठ्या कुठल्या पण अडचणी असतील, तर गणपती बाप्पाला तुम्ही विनायक चतुर्थीच्या दिवशी हिरवे वस्त्र हे अर्पण करायचे आहे आणि त्यासोबतच गणपती बाप्पाला जे आवडतात असे 21 मोदक किंवा 21 लाडू तुम्हाला अर्पण करायचे आहेत. असे केल्याने पती पत्नीमधील जे भांडण आहे, छोटे मोठे जे पण काही कलह असतील, गैरसमज असतील तर ते नक्की दूर होतील. तुमचे वैवाहिक जीवनातील अडचणी, बाधा या नक्की दूर होतात. नंबर 4, चौथा उपाय आहे, जर तुमचा बिझनेस आहे, कुठल्या पण बिझनेस आहे किंवा शॉप आहे किंवा अजून काही ऑफिस आहे, तुमचं कुठलंही स्वतःचं पर्सनल बिझनेस आहे, त्यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आहेत, जसं की कर्जाचे काही प्रॉब्लेम्स आहे, इन्व्हेस्टमेंटचे काही प्रॉब्लेम्स आहेत, त्यानंतर घाटे होत असतील आपल्या बिझनेसमध्ये किंवा पार्टनरशी काही जमत नसेल, तर तुम्ही हा उपाय नक्की करावा असे मला वाटते. जर बिझनेसमध्ये असे काही प्रॉब्लेम्स असतील, तुम्ही विनायक चतुर्थीच्या दिवशी आपले बिझनेसच्या ठिकाणी, आपल्या शॉप किंवा तुमचे जे पण काही ऑफिस आहे त्या ठिकाणी तुम्हाला गणपती बाप्पाची एक मूर्ती किंवा फ्रेम तुम्हाला स्थापित करायची आहे. आणि विनायक चतुर्थीपासून तुम्हाला फ्रेम स्थापित केल्यानंतर, मूर्ती स्थापित केल्यानंतर या दिवसापासून तुम्हाला गणपती बाप्पाची नियमितपणे मनोभावे पूजा करायची आहे आणि आपल्या गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे की हे विघ्नहर्ता, माझ्या बिझनेसमध्ये जे पण काही प्रॉब्लेम्स आहेत ते लवकर संपू दे, लवकर दूर होऊ दे आणि माझा बिझनेस जो आहे त्यामध्ये मला यश मिळू दे, अशी आपल्याला एक प्रार्थना करायची आहे. नंबर 5, आता पाचवा उपाय म्हणजे आपण सगळेच आपल्या आयुष्यामध्ये कष्ट करत असतो, पैसे कमवत असतो, पण कधी कधी काय असते ना, काहींना खूप कष्ट करूनही, रात्रंदिवस कष्ट करूनही खूप कमी यश मिळते आणि काहींना खूप कमी कष्ट करून देखील लवकर खूप मोठे यश मिळते. त्यांचे अपेक्षा असतात त्या लवकर पूर्ण होतात, पण काहींना दिवस रात्र मेहनत करूनही जेवढे त्यांचे कष्टाचे फळ आहे जेवढे मोबदला त्यांना मिळाला पाहिजे तेवढा हा त्यांना मिळत नाही. मग त्यावेळेस नाराजी येते, माणूस जो आहे तो खचून जातो. तर त्यामुळे असे जर होत असेल तर विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला हत्तीला हिरवा चारा जो आहे तो खाऊ घालायचा आहे. मान्य आहे, आता हत्ती असे सहजासहजी कुठे पण आपल्याला नाही मिळू शकत, पण जरी तरी हत्तीला तुम्ही हिरवा चारा जो आहे तो खायला घालू शकतात. अशाने तुमचे जे काही कष्ट आहे, फळ आहे ते तुम्हाला लवकरच मिळेल आणि ते पण जेवढे तुम्ही कष्ट करत आहात त्याचा मोबदला तुम्हाला नक्की मिळेल. नंबर 6, आता सहावा उपाय जो आहे तो आहे, जर तुम्हाला तुमचे जे दुश्मन आहेत आपल्या दैनंदिन जीवनात असतात, आपल्या कोणी एखादा माणूस जो आहे त्याचे आणि आपले कधीच जमत नाही, तर असे प्रॉब्लेम असतात. तर असा कोणी जर तुमच्या दुश्मन असेल तुमच्या जीवनामध्ये तर तुम्हाला त्याच्यापासून जर सुटका पाहिजे असेल तर त्या माणसामुळे जर आपल्या कामामध्ये प्रॉब्लेम्स येत असतील तर विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही संकटनाशक गणेश स्तोत्राचा तुम्ही पठण करायचं आहे. तुम्हाला नक्की तुमच्या या शत्रूपासून लवकर सुटका मिळेल, तुमचे जे काम आहे ते लवकर मार्गी लागतील. नंबर 7, आता सातवा उपाय आहे, जर तुमच्या आयुष्यामध्ये पैशाचे काही प्रॉपर्टीबद्दल काही वाद चालू असतील, काही प्रॉब्लेम्स असतील तर प्रॉपर्टी रिलेटेड कोणताही इश्यू असेल, विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, चांदीचा एक तुकडा अगदी छोटासा असेल तरी चालेल, तुम्ही सोनाराच्या दुकानामध्ये गेल्यानंतर त्यांना सांगितलं ना की चौकोनी तुकडा द्या तर ते अगदी कट करून देतात किंवा बऱ्याच ठिकाणी बनवलेले सुद्धा असतात. एक चौकोनी चांदीचा तुकडा जो आहे तो गणपती बाप्पाला तुम्हाला अर्पण करायचा आहे. असे केल्याने जे पण तुमचे प्रॉपर्टीचे किंवा पैशाचे कोणासोबत वाद चालू असेल तर त्यापासून लवकर सुटका मिळेल आणि निकाल जो आहे तो तुमच्या साईडनेच लागेल. तुमची जशी अपेक्षा असेल तसा तुम्हाला रिझल्ट मिळेल, अर्थात जे चांगले काम आहे ते तुमचे मार्ग लागतील. नंबर 8, आठवा उपाय जो आहे तो तर मी तुम्हाला सांगते की सगळ्यांनीच करावा, कारण आपल्या सगळ्यांनाच विद्या शिक्षण हे खूप गरजेचे आहे. आजच्या काळात तर गणपती बाप्पा हे तर विद्येचे देवता आहे. तर तुमच्या एज्युकेशन लाईफमध्ये काही पण प्रॉब्लेम्स असतील, तुम्हाला कुठल्या परीक्षेत यश मिळत नसेल, काही तुम्हाला अभ्यासामध्ये प्रॉब्लेम्स येत असतील तर तुम्ही विनायक चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाचा जो मंत्र आहे ओम गण गणपते नमः हा मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. कमीत कमी 108 वेळा म्हणायचा आहे, त्यापेक्षा जास्त म्हटलं तर अतिउत्तम. तर हे असे केल्याने तुमचे जे काही पण काही एज्युकेशन लाईफमध्ये प्रॉब्लेम्स आहेत, काही परीक्षा उत्तीर्ण व्हायच्या असतील, तुम्हाला यश मिळत नसेल तर तशा प्रॉब्लेम्सपासून तुम्हाला नक्की सुटका मिळेल. नंबर 9, आता पुढचा नववा उपाय जो आहे तो आहे, जर तुम्हाला काही मानसिक स्वास्थ्य लाभत नसेल, तुम्ही नेहमी मेंटली डिस्टर्ब असतात, तुमच्या डोक्यात सारखे काही ना काही कुठल्या तरी गोष्टीचे विचार चालू असेल आणि त्यामुळे तुम्ही तुमच्या डेली लाईफमध्ये खूपच डिस्टर्ब असाल, तर असे प्रॉब्लेम्स असतील तर गणपती बाप्पाला तुम्हाला विनायक चतुर्थीच्या दिवशी शतावरी ही अर्पण करायची आहे. असे केल्याने तुम्हाला मानसिक शांतता मिळेल. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने तुमच्या मनात येणारे थोडक्यात येणारे वाईट विचार दूर होतात. नंबर 10, विनायक चतुर्थी दिवशी शमीच्या झाडाचे विशेष करून पूजा करावी. आध्यात्मिक पुराणात अशी मान्यता आहे की गणपती बाप्पा लवकर प्रसन्न होतात आणि शमीच्या झाडाची काही पाने श्री गणेशाला अभिषेक घालून समर्पित केल्याने पैशाशी संबंधित ज्या काही समस्या आहेत त्या दूर होतात. तसेच लाल सिंदूर श्री गणेशाला अर्पण केल्याने यामुळे आर्थिक समस्या ज्या काही येतात ती श्री गणेश विघ्नहर्ता दूर करतात किंवा कितीही कठीण परिस्थिती असेल तर त्यातून नक्की मार्ग निघतात. तर हे जे पण काही मी सगळे उपाय सांगितले आहेत ते तुम्हाला शक्य झाल्यास प्रत्येक विनायक चतुर्थीला तुम्ही करावे असे मला वाटते. आपल्या जीवनामध्ये सुख शांती टिकून ठेवण्यासाठी तुम्ही हे उपाय नक्की करू शकतात आणि सांगितलेले सगळेच उपाय हे खूपच इझी आहेत आणि शक्य झाल्यास पटकन करण्यासारखे पण आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की करू शकता. तर शक्य असेल तेवढे उपाय जरूर तुम्ही करा. तुमच्यावर जर गणपती बाप्पाची कृपा असेल, गणपती बाप्पा जर प्रसन्न असेल तुमच्यावर, तर नक्कीच मी सांगते तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला अडचणी ह्या खूपच कमी येतील. जरी काही अडचणी आल्या, जरी काही प्रॉब्लेम्स झाले तर त्यावर मात करण्याची शक्ती बाप्पा तुम्हाला नक्कीच देतील. ओम गण गणपते नमः. हर हर महादेव. धन्यवाद.